नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पंढरीनाथाचे एक सुंदर अभंग म्हणून दाखवणार आहे. पंढरीनाथाचे एकापेक्षा एक सुंदर अभंग आहे, तुम्हाला माहीतच आहे. आज मी म्हणून दाखवणार आहे मोजता येत नाही जगाच्या मापानं, असं वैभव दिलं पंढरीनाथानं. ऐकूया. पंढरीनाथ महाराज की जय. मोजता येत नाही जगाच्या मापानं, असं वैभव दिलं पंढरीनाथानं. हो, मोजता येत नाही जगाच्या मापानं, असं वैभव दिलं पंढरीनाथानं. नव्हते टाळ नव्हते वीणा नव्हते ते काही, नव्हते टाळ नव्हते वीणा नव्हते ते काही, दगडाच्या टाळामधनी अभंग तो गाई, दगडाच्या टाळामधनी अभंग तो गाई. हो, मोजता येत नाही जगाच्या मापानं, असं वैभव दिलं पंढरीनाथानं. मोजता येत नाही जगाच्या मापानं, असं वैभव दिलं पंढरीनाथानं. नव्हते देव नव्हते धर्म नव्हते ते काही, नव्हते देव नव्हते धर्म नव्हते ते काही, देहू गावी अवतरले संत ग बाई, देहू गावी अवतरले संत ग बाई. हो, मोजता येत नाही धनाच्या मापानं, असं वैभव दिलं पंढरीनाथानं. हो, मोजता येत नाही जगाच्या मापानं, असं वैभव दिलं पंढरीनाथानं. नव्हती पोथी नव्हते पुराण नव्हते ते काही, नव्हती पोथी नव्हते पुराण नव्हते ते काही, गोरोबाच्या चिखलामध्ये जन्म झाला बाई, गोरोबाच्या चिखलामध्ये जन्म झाला बाई. हो, मोजता येत नाही जगाच्या मापानं, असं वैभव दिलं पंढरीनाथानं. हो, मोजता येत नाही जगाच्या मापानं, असं वैभव दिलं पंढरीनाथानं.
नव्हते भजन नव्हते पूजन नव्हते ते काही. नव्हते भजन नव्हते पूजन नव्हते ते काही. 9 लाख अभंग लिहिले तुकारामने बाई. 9 लाख अभंग लिहिले तुकारामने बाई. हो, मोजता येत नाही जगाच्या मापान. असं वैभव दिलं पंढरीनाथान. हो, मोजता येत नाही जगाच्या मापान. असं वैभव दिलं पंढरीनाथान. हो, मोजता येत नाही जगाच्या मापान. असं वैभव दिलं पंढरीनाथान.
खरंच किती पंढरीनाथानं वैभव दिलं आहे आपल्याला, हो की नाही? पंढरीनाथ महाराज की जय. मैत्रिणीनो, हा छोटासा अभंग पण अतिशय अर्थपूर्ण अभंग आहे बरं का. मी याचे लिरिक्स लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या. नंतर तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.